इरई नदीचे खोलीकरण अभियानाला सुरुवात झाली आहे. हा उपक्रम म्हणजे नदीला वाचवण्याचा प्रयत्न. या उपक्रमाचे सर्वांनी स्वागत करायला हवे. चंद्रपूरची तहान इरई नदी भागवते, त्यामुळे या नदीकडे लक्ष द्यायलाच हवे. मात्र खेड्या गावातील तहान भागवणाऱ्या नदींचे काय, हा खरा प्रश्न आहे. रेतीसाठी नदीचा प्रवाह रोखला जातो. नियमांना डावलून नदीत रेतीसाठी मोठमोठे खड्डे खोदले जातात. नदीच्या पात्रालगत उपसा केला जातो, तेही प्रशासनाच्या डोळ्यादेखत. याचे भीषण परिणाम नदीकाठालगत असलेल्या गावांना दरवर्षी पावसाळ्यात भोगावे लागते. राजुरा विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या अंधारी नदीचा चेहरा विद्रूप करण्याचे अघोरी कृती रेती माफियाकडून सुरू आहे. पण कुणी बोलायला तयार नाही. इरईच्या संवर्धनासाठी सुरू केलेले कार्य अंधारी नदीसाठी का होऊ शकत नाही, याचे उत्तर प्रशासनाला आता द्यावे लागणार आहे.